नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली सतरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार एक, कमाल दर आहे सहा हजार तीनशे शहाऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले बाराशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली एक क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहता. आवक आलेली एक क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये.